सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत हॉटेलवर आणि ऋतुजाची वगैरे पण गडबड चालली आहे जायची, कारण की दोन तारखेला आहे, एक आणि दोन तारखेला आहे ऋतुजाच्या भावाचं लग्न. चला तर आता आपण जाऊया हॉटेलवर. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर सगळ्या आपल्या प्रेक्षकांना, सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला, आम्हा दोघांकडून, शेरकर परिवाराकडून आणि Mamache Gav कृषी पर्यटनाकडून संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आता आपण हॉटेलवर भेटूया. तर आम्ही निघालेलो हॉटेलवर आणि हिची टुकली पुटकली श्रीधा आपल्याला टट्टा करायला आली. टाटा कर श्रीधू, टाटा कर, टाटा, फ्लाइंग किस्सी दे.
बाय बाय
आले माझे बाबुड. चला आता आपण श्रीधाला टाटा करूया.
बाय बाय बाबा, बाय बच्चा.
ती माग लागली खरं तर यायचंय म्हणून, कारण की तिथं त्याला भेटतं खेळायला.
यायचं तुला? यायचं यायचं?
यायचं तुला इकडे श्रीधा
सीधा सीधा मा पापी दे, पापी दे.
पापी देच. व्हिडिओ बनतोय पाहिल्यावर लगेच.
अयो
ऋतुजा
बाय बाय.
बाय बाय.
लग्नाला सगळ्यांना बोलू की.
लग्नाला या सर्वांनी.
किती तारखेला आहे सांग ना आपल्या.
एक एक तारखेला साखरपुडा, दोन तारखेला लग्न.
अरे वा, ऋतुजाकडून सगळ्यांना लग्नाचं निमंत्रण भेटलेलं आहे. आता म्हणू नका पत्रिका भेटली नाही, सगळ्यांनी लग्नाला या.
तुझ्या घोड्यावर बसून चालली आहे.
बाय ते बघ, बाय म्हणते.
<laughs>
बाय का नाही म्हणते, काय म्हणते?
ऋतुजाच्या सगळ्या बॅग आता चाललेल्या आहेत.
बाय म्हण श्रीधा, बाय.
ऋतुजा तिच्या घोडीवर बसून चाललेली आहे.
आपण आपली हा काळा घोडा घेऊया आणि निघूया आपल्या हॉटेलवर.
तू ये.
मला घेऊ नका तर का मला घेतलं.
<laughs> श्रीधा,
गुलाबी गाऊन.
श्रीधा,
भाऊ कशाला घेते आमचा?
चला
बाय कर बाय, रॉयला बाय कर बाय.
परत गुलाबी.
श्रीधाजीच्या रोआईला बाय करते आता.
तिकीट टाका ना.
चाललेलो आपल्या हॉटेलवर आणि मध्येच भेटलेले आपल्याला तुषार शेठ, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर आणि मोठं प्रस्थ असणारे तुषार शेठ चाललेले आहेत ओंकार शेठला न्यायला, कारण की ओंकार शेठची गाडी झाली आहे खराब. <laughs> हा, लाले लाले आपण आज.
भाऊ, तुझा आणि माझा शर्ट सेम आहे आज.
<laughs> चला आता तुषारला टाटा बाय बाय करू.
चला, बाय बाय, सावकाश जावा.
बाय बाय.
येऊ का?
येस, चलो.
हॉटेलवर पोहोचलोय आता आपण आणि इथं आल्यावर समजलं की डबाच विसरलोय घरी. मोठा पोपट झालाय आता आपला. आता पप्पांना फोन करू आणि पप्पांना यायला टाइम आहे अजून, मग त्यांनाच आणायला सांगू आता. चला तर आता आता आपल्याला एडिटिंग पण करायची आहे आपल्या शॉर्ट्सची, ती पण करून घेऊया. पहिली आपली इथली कामं उरकून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता वाजले आहेत दुपारचे दोन आणि भूक लागलेली. मग पप्पांना फोन केला, कारण की आपण डबा विसरलेलो घरी. तर पप्पा बोलले की त्यांना यायला उशीर आहे आणि केपी मार्टला डबा पाठवून दिलेला आहे. चला तर आता आपण जाऊया जुन्नरला, केपी मार्टवरनं आपला डबा घेऊया. प्रा- प्राचीने एक माझा माईक हरवलेला.
येऊ का मी जुन्नरला जाऊन केपी मार्टला जाऊन येतो. आपला डब्बा तिकडे. चावी दिलती ना तुझ्याकडे आता? तर इकडे ठेवली बघा मॅडम. चावी कुठं ठेवतात मी विसरतात. धरा मालकीन बाई काउंटरची चावी. येतो मी जुन्नरला जाऊन डबा घेऊन येतो आपला. चला मित्रांनो, आता जाऊया, टिफिन घेऊन येऊया. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता केपी मार्टला. आता आपण इथं डब्बा पण घेऊया दादाने आणलेला, आणि काही मटेरियल पण घ्यायचं आहे आपल्याला इथून, तर ते पण घेऊया. सागर शेठ नमस्कार. माझे मित्र सागर शेठ भेटलेले आहेत इथं. काय गडबड आहे? चला आता आपल्याला आता काय काय लागते ते पहिलं घेऊया, मग टिफिन घेऊया. निखिल, आपलं कालचं नाही यायचं राहिलेलं काढून ठेवलंय का? आपल्याला अजून घ्यायचे आहेत ग्रीन पीस. प्राजक्त काय ग? चला आता आपली खरेदी झालेली आहे. ग्रीन पीस घेतले ना त्याच्यात? ग्रीन पीस घे ना दोन. आता आपला टिफिन घेऊया आणि निघूया परत मामाच्या गावाला जायला. हा दूध पिशवी पण घे, दोन घे. मित्रांनो, आताच टिफिन घेऊन पोचलेलो आहोत आपण आपल्या हॉटेलवर, आणि आज टिफिन बरोबर आणले आहेत लाडू. चला तर आता पहिले जेवण करून घेऊया. प्राची, आज संकष्टी, आपल्याला जायचं होतं दर्शनाला, पण काय आता टाइम भेटणार नाही. बघू आपण लेण्याद्रीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन येऊ. आपल्याकडे आताच कोल्ड्रिंक्सची गाडी आलेली आहे जुन्नरवरून, तर आपल्याला पण कोल्ड्रिंक्स पाहिजेच होते. तर चला आता पाहूया आपण त्यांच्याकडे कोणते कोणते कोल्ड्रिंक्स आहेत, म्हणजे मग पटापट घेता येतील, कारण की उन्हाचे दिवस आहेत आणि कोल्ड्रिंक्स हे लागतातच. तर चला आता आपण पटापट त्यांच्याकडून कोल्ड्रिंक्स घेऊया, कस्टमर पण येतील आता.
आपल्याकडे काही गेस्ट आलेले आहेत आता, तर त्यांना पहिलं नाश्त्याला वगैरे दिलेलं आहे. आणि बाहेरून पाहतो तो वातावरण इतकं छान झालंय, म्हणजे पाऊसच पडतोय थोडा थोडा एकदम नॉर्मल. तुम्हाला पण दाखवतो किती छान वातावरण झाले आता. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आता. थोडा थोडा पाऊस पण पडत होता आता, पण आता थांबलाय, कदाचित येऊ शकतो पाऊस. आज गरमी पण खूप होत होती, म्हणजे याचा अर्थ पाऊस नक्कीच पडेल. हे आहे आपलं मामाचं गाव. मित्रांनो आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सात आणि आपले कस्टमर आलेले ते पण गेलेले आहेत. आता कस्टमर पण चालू होतील, पण त्याच्या आधी आम्ही प्राची आणि मी जाऊन येतो. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे लेण्याद्री गणपतीच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून येतो, दर्शन करून येतो आणि तुम्हाला पण दर्शन देतो. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पहा आपलं लेण्याद्रीचं मंदिर. मित्रांनो आलेलो आहोत आपण आता तीर्थक्षेत्र लेण्याद्रीला. आपल्याला काही वरती जाणं शक्य होणार नाही, मग म्हटलं पहिल्या पायरीचं दर्शन घ्यावा आणि मग पुन्हा जाऊया आपल्या हॉटेलवर. चला तर आता पहिल्या पायरीचं दर्शन घे. प्राची आणि मी सोबतच आहे. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गर्दी पण खूप आहे. अरे बापरे, <laughs> कसे आहेत?
नमस्कार. हाय, मस्त मजेत. ही माझी मावस बहीण.
आम्ही आता लेण्याद्रीला दर्शन करायला आलोच होतो, तेवढ्यात आपल्याला मनोज दादा आणि वहिनी भेटल्या. त्यांचं आता नुकतंच लग्न झालेलं आणि त्यांना मामाच्या गावाच्या ओपनिंगला पण यायला जमलं नव्हतं, तर ते म्हणले नक्कीच आपण आता सगळ्या फॅमिलीला घेऊन येऊया, त्यांच्या गावची यात्रा पण आहे. चला तर आता आपण पहिलं दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं आणि भेटूया मामाच्या गावात. आत्ताच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलेलो आहोत हॉटेलवर. वरती जायची खूप इच्छा होती पण कस्टमर असल्यामुळे वरती जाता आलं नाही. पावणे आठ वाजता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आरती असते वरती गणपती बाप्पाची, ती घ्यायची होती पण कस्टमर असल्यामुळे ते राहून गेलं. नक्कीच आपण पुढच्या संकष्टीला जायचा प्रयत्न करूया गणपती बाप्पाची आरती घेण्यासाठी. चला तर मित्रांनो, आता कस्टमर चालू होत आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मी यापुढे काय काय होते हे तुम्हाला दाखवत राहील.
मित्रांनो, आत्ताच आपल्याकडे Mamache Gav कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी I T क्षेत्रातील एक नामांकित कंपनी इन्फोसिस इन्फोसिसचे ऑल इंडियाचे सिनियर डायरेक्टर सुहास पाटील साहेब आले होते. त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट सोनवणे साहेब देखील होते. नक्कीच अं, साहेबांना, पाटील साहेबांना संपूर्ण Mamache Gav कृषी पर्यटन कसं आहे फिरून दाखवलं. त्यांनी आपल्याला रिव्ह्यू पण दिलेला आहे आणि नक्कीच मी तो आपल्या युट्यूब शॉर्ट्सला टाकेलच रिव्ह्यू. आणि साहेबांचं मार्गदर्शन पण आपल्याला खूप असतं. साहेबांचे आणि आपले फॅमिली रिलेशन आहेत. साहेब खूप वेळा इथे येऊन देखील गेलेले आहेत. त्यांना मामाचं गाव म्हणजे एक आपुलकीचं, म्हणजे स्वतःचं हक्काचं वाटतं. तर नक्कीच सुहास पाटील साहेबांना आणि सोनवणे साहेबांना मनापासून धन्यवाद. ते आपल्या मामाच्या गावाला आले, आमची विचारपूस केली. वेळ झाली आता आपल्याला इथेच थांबायची. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपले ब्लॉग्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.